नमस्कार सर्वांना. चला, आपण काय बनवणार आहोत बघा, पनीर भुर्जी. आपण लसूण, जिरं, मोहरी, हिंग सगळं टाकलेलं आहे. बघा, आता आपण कांदा टाकला. कांदा लाल होऊ चांगला गुलाबी रंगावर. बघा कसं झाला आपला कांदा, झाला लाल. आता मसाले टाकू. हे बघा, हे सुकं खोबरं आहे, बारीक पावडर केलेली, गरम मसाला, लाल तिखट असं बनवून ठेवते मी घरीच. असं खोबरं बारीक कसुरी मेथी. हे बघा, मेथी पण घरीच बनवलेली आहे मी. हे बघा, आता पनीर टाकला कुस्करून. आता बघा, अशी झाली आपली पनीरची भुर्जी तयार है ना. कमी तेलात तळायचं नाही पनीर. पाहिजे तर तव्यावर थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं. बस झालं. थोडंसं आता वाफ येऊ देते. तुम्ही पण करून बघा असं साधे सिंपल.